बघा आमच्या कुत्र्याची आणि दुसऱ्याच्या कुत्र्याची भांडणं लागली, ती कसलं धरले नारायण. अरे अरे सोड मरल. अरे हट हाड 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 की हाड. मित्रांनो, गेल्या वेळेस असंच कुत्री आली म्हणून एका कुत्र्याला मारलो, तर आज बघा हो का किती चावलीत बघा ह्याला. हो का बघा कसलं चावलीत बघा ह्याला, समजा लाल करून टाकले समजा. आणि ह्याला बी अक्कल नाही, जातंय तिकडं. काय करायचं, ही नाद वाईट आहे. कुत्र्याला मारलो ना बाबा, चावू दे म्हणलो पण कुत्र्याला मारलो नाही मी आज. लय चावले बरं का बाबा नो, हो का लय चावले समजा, गर्दनला समजा केस पिसं निघलेत हो का, याचं समजा रक्तच आहे बघा कुठं बी. हो का एवढं चावलेत बघा, कसलं चावलेत. अजिबात मारलो नाही तिकडं, आई घालू दे म्हणलं, कुत्रे चावू दे काय बी होऊ दे, पण मारलो नाही, लांब ना हाकलो बघा.